Hi friends, welcome to my channel. माझ्या भावाचं लग्न आहे आणि संध्याकाळी ना हळदीचा कार्यक्रम पण आहे आणि दुपारी पडळीपूजनचा कार्यक्रम पण आहे. त्याच्यामध्ये नवरा मुलीला किंवा नवरी मुलीला जे कोणी असेल त्याला लिंब नेसवला जातो आणि जी यल्लामा देवी ज्यांच्या घरी आहे त्यांच्याकडे ही परडी अशी असते. तर त्याची म्हणजे त्यांच्या घरच्या आणून ना ह्याची पूजा केली जाते. मग तोच कार्यक्रम आम्ही करत आहोत. दुपारी ह्याच्यानंतर आम्ही मांडव शांतीची दुर्डी आमच्या आत्या घेऊन आहे. तो लॉग तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये बघायला भेटणार आहे. आणि इथे बघा, जो आईवडिलांचा टाक असतो ना त्याची पण त्यांना नवीन कपडे वस्त्र वाहिले जातात आणि पूजा केली जाते. मग त्याच्यानंतर आम्ही ह्या परडींची आरती केली, पूजा केली. मग नव नवरा मुलाला ना लिंब नेसवला जातो. तर ही आमच्या कोल्हापूर साईडची पद्धत आहे. तर तुम्हाला ना हा लॉग पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल काय आमची पद्धत आहे, कसं काय वगैरे असतं सगळं. तर हा लॉग बघायचा आहे आणि नक्की सांगायचा हा लॉग कसा वाटला ते.
आता राहू द्या, देवाच्या पडा. चला तर हे घ्या.
आता सांगितलं मला शुभम, आता सांगितलं शुभमने.
या ना. ते हळद हळद भंडारा भंडारा.
दादा म्हणायचं.
नाही अजून इथं ठेव पाहिजे.
नाही पुढे गेला.
परशुरामाच्या गड्यात आलो आपण. तिथं आलं का भंडारा. आई परशुरामा, यंदाच ठरवू दे रे बाबा माझ्या बाई. सगळं आशीर्वाद.
लवकर ठरवू दे.
लिंब गेला का?
हा गेला.
औसाचा का नवसाचा?
नवशेचा.
लिंब गेला का?
गेला.
नवसाचा का नवसाचा?
नवशेचा.
लिंब गेला का?
गेला.
आता म्हणतात ना लिंब गेला का तर वाढ कुणाच्या नाव तर वाढ वडिलांच्या नाव. हा सर्व लिंब गेला का?
हा गेला.
कुणाच्या नाव?
वाड वडिलांच्या नाव.
हा लिंब गेला का?
हा गेला.
कुणाच्या नाव?
वाड वडिलांच्या नाव.
तीन वेळा बोला. झालं ना बाय, पटलं? मग नंतर टाकायला लागेल का तुझं? आपल्या इथं टाक पोरटा. हा हा झालं.
झालं.
थांब, तुला नारळ वाढव. परशुराम बाळा उधर. तुझं जे काय केलंय मान्य करून घ्यायचं, बाळाला सुख शांती द्यायची, तर पोट पाणी चांगलं तुझं परशुरामाच्या गडा पडले वाटतं.
दिसते का?
हम्म बरोबर आहे. हा ठेवा
पाच फोडी काढून ठेवा पहिले.
द्या इकडे.
नाही, पाच फोडी त्या दगडांवरती एक एक पडते,
परशुरामाचा आंघोळ करताना
त्याच्यावरती एक एक पडते. चांगलं नाही, कारण चांगलं झालं वाढवलेलं ते पाच. जरासं असं हे करून पाच फोडी काढून
नंतर देतो. लांबाच आहे तो. जागेला तर संध्याकाळी देवा, जागेला तर संध्याकाळी देवा. हा
विसरून राहतंय.
आता जेव्हा ते वाढवणार ना तेव्हा तुम्ही देवा. हा आता एक परडीचा आणि तो भवानीचा दोन जागेला तीन आणि जागेवाल्याचा चार, म्हणजे पाच नारळ आणलेत ना, बरोबर होते.
हा व्लॉग कसा वाटला ना तुम्हाला कमेंट करून मला सांगायचं आहे आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. Thank you.